एखाद्या व्यक्तीने वडील वारल्यानंतर जर जमीन विकत घेतली, ती आपल्या आईच्या नावाने केली, तर त्या जमिनीवर त्या व्यक्तीच्या बहिणीचा हक्क येतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. या प्रश्नामध्ये जमीन आधी त्या एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या नावाने खरेदी केलेली असली किंवा त्यांना कोणत्याही प्रकारे मिळालेली असेल आणि त्यांनी ती मिळकत आईच्या नावाने केलेली असेल तर आईच्या हयातीमध्ये त्या मिळकतीची आई त्यांच्या मर्जीप्रमाणे विल्हेवाट लावू शकते, कोणालाही देऊ शकते. परंतु जर आईने ती मिळकत त्यांच्या हयातीमध्ये जशीच्या तशी ठेवली व त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये त्या मिळकतीबाबत कोणत्याही प्रकारचे दस्त लिहून ठेवले नाहीत, उदाहरणार्थ मृत्यूपत्र, तर मात्र आईच्या मृत्यूनंतर वारसा कायदा लागू होतो व त्यांच्या सर्व वारसांना म्हणजेच मुलींना सुद्धा त्यामध्ये हिस्सा मिळतो. जमीन माझी होती, ती मी आईच्या नावाने घेतली, आईच्या नावाने केली, खरेदी खत दिले, आईला वाटप करून दिली आणि मीच आईला दिली, त्यामुळे मलाच एकट्याला मिळावी किंवा मिळाली पाहिजे असे म्हणता येत नाही. वारसा हक्काने ती मिळकत सर्वांना मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.